पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला कसुरीला पाकिस्तानात पाठबळ असल्याचा आणखी एक पुरावा समोर आलेला आहे. पाकिस्तानी आर्मीच्या बड्या अधिकाऱ्यांसोबत सैफुल्लाचा फोटो भारताच्या हाती लागलेला आहे. दहशतवादी सैफुल्लासोबत पाकिस्तानी आर्मीचे अधिकारी फोटो काढतायत. मोदींच्या इशाऱ्यानंतर पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांची पळापळ सुरू झालेली आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिफ मुनीर यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी कुटुंबियांना परदेशात पाठवल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. पाकिस्तानी लष्कराच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबियांना खासगी विमानानं ब्रिटन आणि न्यू जर्सीला पाठवल्याची माहिती समोर आली आहे. तर पहलगाम दहशतवादी हल्ल्यात एका स्थानिक काश्मीरी मुलानं धाडस दाखवत एका पर्यटकाच्या लहान मुलाला वाचवलेलं आहे. याचा व्हिडिओ साम टीव्हीच्या हाती लागला आहे. स्थानिक तरुणानं दाखवलेल्या धैर्याचं सर्वत्र कौतुक होतंय. दहशतवादी गोळीबार करत असताना या काश्मीरी तरुणानं एका पर्यटकाच्या हातातलं लहान बाळ आपल्या हातात घेऊन सुरक्षित ठिकाणी नेलंय.
यहाँ पर अटैक हुआ आतंकवादियों का.
तर पहलगाम हल्ल्यानंतर भीतीपोटी पर्यटकांनी काश्मीर बुकिंग रद्द करायला सुरुवात केली आहे. हल्ला झाल्यापासून ट्रॅव्हल एजन्सीजना तिकीट रद्द करण्यासाठी फोन यायला लागलेले आहेत. फक्त काश्मीरच नाही तर आसपासच्या लडाख, गुलमर्ग या भागात जाणाऱ्या पर्यटकांनी सुद्धा बुकिंग रद्द करायला सुरुवात केली आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी दहशतवाद्यांबाबत मोठी कबुली दिलेली आहे. गेल्या तीस वर्षांपासून आम्हीच दहशतवाद्यांना प्रशिक्षण नाही पैसे पुरवल्याची कबुली आसिफ यांनी दिलेली आहे. स्काय न्यूजला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी ही कबुली दिल्यामुळे आता पा पाकचा बुरखा फाटलेला आहे. सुरक्षा यंत्रणांनी सर्च ऑपरेशन सुरू केलेलं आहे. संवेदनशील असलेल्या पुलवामा हंडवा पुलवामा हंडवाडा, कुलगाम आणि कठुआ या भागामध्ये ऑपरेशन फ्लश आउट राबवलं जाते. या अंतर्गत दहशतवाद्यांच्या शोधासाठी घराघरांमध्ये सर्च ऑपरेशन सुरू केलंय. दहशतवादी हल्ल्याविरोधात दिल्लीमध्ये काँग्रेसच्या वतीनं कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये राहुल गांधीही सहभागी झाले होते. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा यावेळी निषेध करण्यात आला. एनआयएचं तपास पथक पुण्यात दाखल झालेलं आहे. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या जगदाळे कुटुंबियांचा जबाब नोंदवला जाणार आहे. दहशतवादी हल्ल्याच्या घटनेबाबत माहिती घेण्यासाठी एनआयएचं पथक जगदाळे कुटुंबियांच्या घरी पोहोचले. दहशतवादी हल्ल्याचा संतोष जगदाळे यांचा मृत्यू झाला होता.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी देशातील सर्व मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्याचे आदेश देण्यासंदर्भात ही बैठक होती. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या विरोधात एक संतापाची लाट पाहायला मिळते, त्यामुळे पाकिस्तानी नागरिकांना परत जाण्याचे आदेश अमित शहांनी दिलेत. तर केंद्राच्या आदेशानुसार भारतातील सर्व पाकिस्तानींचा व्हिसा रद्द करण्यात आलेला आहे आणि राज्यातील सर्व पाकिस्तानींची यादी तयार झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यामुळे आता देशभरात सर्च ऑपरेशन सुरू झालेलं आहे आणि पाकिस्तानींना परत पाठवण्याची मोहीम सुरू झाली आहे. देशाच्या सुरक्षेसाठी जे निर्णय घेतले जातील त्याला आमचा पाठिंबा असेल अशी भूमिका शरद पवारांनी घेतली. पहलगाममधील हल्ल्यात राजकारण करण्याची गरज नाही असंही शरद पवारांनी म्हटलंय. हेच काय राष्ट्रप्रेम, हेच काय महाराष्ट्रप्रेम अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरे सेनेवर केली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीला ठाकरे सेनेचे प्रतिनिधी उपस्थित नव्हते. यावरून बाळासाहेबांचा नकली आवाज काढणाऱ्या लोकांकडून काय अपेक्षा ठेवणार असा टोलाही त्यांनी लगावलाय. पहलगाम हल्ल्याविरोधात मुंबईतील मुस्लिम समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. मुंबईतील मिनारा मशिदीसमोर मुस्लिम समाजानं तीव्र आंदोलन केलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात पुण्यातील स्वारगेट चौकामध्ये तरुणांकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी पाकिस्तानचा झेंडा जाळत जोरदार घोषणाबाजी केली. अतिरेक्यांना फाशी देत हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आला. हिंगोलीत मुस्लिम समाजानं पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात निषेध करत आंदोलन केलेलं आहे. शहरातील गांधी चौक परिसरामध्ये राष्ट्रीय विराट लोकसेनेचे नेते या ठिकाणी आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी मुस्लिम बांधवांनी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ पालघरमधील मुस्लिम बांधवांनी निषेध व्यक्त केलाय. मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केल्यानंतर हाताला काळ्या फिती बांधून या घटनेचा तीव्र निषेध केलाय. दहशतवाद्यांना मृत्यूदंड देण्याची मागणी यावेळी यांनी केली आहे.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याविरोधात डोंबिवलीमध्ये अखिल भारतीय बैलगाडा संघटना रस्त्यावर आली आहे. ठाणे, रायगड, पालघर या जिल्ह्यातील बैलगाडा चालकांनी रस्त्यावर उतरून हल्ल्याचा निषेध केलाय. या बैलांवर वेगवेगळे संदेश रेखाटत अनोखी श्रद्धांजली या संघटनांनी या हल्ल्यामध्ये मृत पावलेल्यांना वाहिली. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दिनेश म्हात्रेंनी भाजपसह शिंदे गटाला लक्ष्य केले. श्रेयवादाची लढाई महाराष्ट्राच्या राजकारणासाठी दुर्दैवी असल्याचं ते म्हणाले. पहलगाम हल्ल्यातील पीडितांना केलेल्या मदतीनंतर डोंबिवलीमध्ये शिंदेंचं कौतुकाचे बॅनर लागलेले आहेत. या बॅनरवरून त्यांनी भाजप आणि शिंदे गटावर टीका केली आहे. जळगावच्या पाचोऱ्यात डॉक्टर्स असोसिएशनकडून पहलगाम हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आला. रोटरी आणि डॉक्टर्स संघटनेनं शहरामध्ये शांती पदयात्रा काढली आणि शासनाला निवेदन दिलं. यावेळी दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप भारतीय पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील सुरक्षा व्यवस्था अलर्ट झालेली आहे. मंदिराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं भाविकांना मंदिरात मोबाईल आणि कॅमेरा नेण्यास बंदी घालण्याचा निर्णय मंदिर समितीनं घेतलेला आहे. दर्शनासाठी मंदिरात येणाऱ्या भाविकांच्या बॅग आणि वस्तूंचं स्कॅनिंग सुद्धा केलं जाणार आहे. कुडाळमध्ये ठाकरे सेनेच्या चंद्रहार पाटलांनी एकनाथ शिंदेसोबत जेवणाचा आस्वाद घेतलाय. त्यामुळे चंद्रहार पाटील शिंदे सेनेत जाणार का अशा चर्चांना उधाण आले. ठाकरे सेनेकडून चंद्रहार पाटलांनी लोकसभा निवडणूक लढवली होती. मात्र शिंदे सेनेच्या भेटीनं त्यांच्या पक्षांतराच्या चर्चांना उधाण आले. दोन हजार चौतीस पर्यंत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री राहतील असं भाकीत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी वर्तवले. चंद्रपूरच्या वरोरा क्षेत्राचे माजी आमदार स्वर्गीय संजय देवतळे यांच्या स्मृतिदिन सोहळ्यामध्ये ते बोलत होते. यावेळी नेत्ररोग चिकित्सा शिबिर, आयुष्यमान कार्ड वितरण आणि दिव्यांगांना सायकलींचं वाटप करण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मी पुन्हा येईन मी पुन्हा येईनची गर्जना केली आहे. पुण्यातल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. फडणवीसांनी मी एक नवीन पुस्तक लिहिण्यास सांगणार आहे आणि त्या पुस्तकाचं नाव असेल मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन अशी मिश्किल टिप्पणी त्यांनी केली आहे.
मंत्री गिरीश महाजन यांच्यासह त्यांचे निकटवर्तीय सुनील झंवर यांच्यावर पन्नास एकरहून अधिकची जमीन हडपल्याचा आरोप करण्यात आलाय. नाशिकच्या नाशिकमधल्या शेतकऱ्यांनी हा आरोप केलेला आहे. पन्नास वर्षापूर्वीचं हे प्रकरण न्यायालयात पोहोचलेलं आहे. मात्र झंवर यांनी हे आरोप फेटाळून लावलेत. सावरकरांवरील टिप्पणी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं राहुल गांधींना फटकारले. स्वातंत्र्य सैनिकांची चेष्टा करू नका, पुन्हा असं विधान केलं तर या प्रकरणाची दखल घेतली जाईल, अशा कडक शब्दात सुप्रीम कोर्टानं राहुल गांधींना फटकारले. पुणे हवेलीतील भूमी अभिलेख विभागानं उपअधीक्षक अमरसिंह पाटील यांचं निलंबन केलंय. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी कारवाईचे आदेश दिलेत. सखोल चौकशीसाठी भूमी अभिलेख विभागाकडून विशेष समिती गठीत करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांना दिल्ली पोलिसांनी अटक केली. नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांचा अवमान केल्याप्रकरणी पोलिसांनी ही कारवाई केली होती. दिल्लीतील न्यायालयानं मेधा पाटकर यांच्याविरोधात बुधवारी अजामीनपात्र वॉरंट जारी केलं होतं. चोवीस वर्षापूर्वी दाखल केलेल्या प्रकरणात ही कारवाई करण्यात आली, मात्र मेधा पाटकर यांना सोडण्यात आले. धमक्यांना घाबरत नाही, धमक्या देणाऱ्यांना सरळ करू अशी आक्रमक भूमिका आमदार अर्जुन खोतकर यांनी घेतली. अर्जुन खोतकर आणि त्यांच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. इंस्टाग्रामवर अकाउंटवरून शिवीगाळ करत गोळ्या घालण्याची धमकी देण्यात आलेली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी मनीषा माने हिला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. पोलिसांनी स्वतःहून न्यायालयानं कोठडीची न्यायालयीन कोठडीची मागणी केली आणि पोलिसांचा युक्तिवाद मान्य करून न्यायालयानं दोन मिनिटात सुनावणी संपवली.